नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि चेहऱ्यावर एक कोलगेट स्माईल कायम ठेवत असाल. कसे वाटत आहेत तुम्हाला व्हिडिओ याच्या छान छान कमेंट मला करा. त्याचबरोबर प्रोडक्ट्सला ज्यांना ज्यांना गुण येत आहेत त्यांनी छान छान कमेंट करा. तुमच्यामुळे दुसऱ्याची सुद्धा जीवनात जगायची अभिलाषा वाढते की आपण या दुःखातनं बाहेर येऊ शकतो, या प्रोडक्ट्समुळे आपण दुःखातनं बाहेर येऊ शकतो. एखादा उपायामुळे जे तुम्हाला अनुभव येतात ते सुद्धा खाली एकमेकीला शेअर करत जा, का तर आपण एकत्र कुटुंब आहोत, त्यामधले सुखादुःखाचे अनुभव एकमेकाला शेअर करायचे आहेत, ते सुद्धा कमी वाक्यामध्ये की हा ताईच्या या व्हिडिओचा आम्हाला असा फायदा झाला, या प्रोडक्टचा आम्हाला खूप फायदा होत आहे. या प्रकारे छोट्याशा शब्दामध्ये तुम्ही तुमचं मत मांडू शकता, म्हणजे बाकीच्यांना पण त्याच्यापासून उल हे येईल की हां आपल्या जगात, कारण खूप गोष्टी अशा आहेत, खूप जणी अशा म्हणतात ताई मी वाचलं तुझ्या कमेंट खाली की पाचशे वीसच्या राजानं यांचं यांचं जीवन एवढं बदलून टाकलंय, त्यामुळं माझी जगण्याची उमेद संपली होती, माझी पैसा कमवायची उमेद संपली होती, पण ह्यांची कमेंट वाचली आणि मला तुझ्याकडे येऊ वाटलं म्हणून मी आज तुझ्या या नंबरवर मेसेज करत आहे. अशा खूप लेडीज मेसेज करत असतात, म्हणजे तुमचे मेसेज सगळेजण वाचत असतात. मेसेज करणाऱ्यांना दसपटीनं पुण्य अजून वाढत असतं, कारण त्यांच्या मेसेजमुळं अजून कुणाचं तरी चांगलं होत असतं. त्याच्यामुळे जे अनुभव येतील तुम्हाला ते जरूर सांगत जा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. चला आज व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे मी लक्ष्मी प्राप्तीसाठी करा हा खोबऱ्याचा दिवा, म्हणजे माता लक्ष्मी तुमच्याकडं आकर्षित होईल, स्थिर होईल, पैसा साठेल, खर्च होणार नाही, कर्जातनं मुक्ती होईल, या सगळ्या गोष्टी, धंदा व्यापार सगळं वाढत राहील, कमी कशाची पडणार नाही. उपाय कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, त्याच्या आधी वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. खूप छान छान ऑफर चालू आहेत, खूप छान छान वस्तू नवीन नवीन आपल्याकडे येत आहेत. तर डॉक्टर प्रागणा अग्रणी यांचं फेसवॉश मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, त्यांचंच फेस क्रीमसुद्धा घेऊन येते. तर तीन प्रकारचे फेसवॉश आहेत, अगदी थोडीशी क्वांटिटी आहे, जवळजवळ अर्ध्याचं बुकिंग तर झालेलं आहे. नसेल अजून केलं तर पटपटवरती दिलेल्या नंबरवरती आपापल्या स्किनप्रमाणे बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे कासवाची अंगठी, त्याचप्रमाणे सॉरी कासव पायराईडची अंगठी रोजच्या रोज संपत आहे, त्यामुळे लवकर लवकर बुकिंग करून ठेवा, म्हणजे आठ पंधरा आठ पंधरा दिवसांना तुम्हाला मिळत राहील. तर या सगळ्या वस्तू खूप सगळ्यांना आवडत आहेत, बॉटलचं तेच चाललेलं आहे, तर पटपट पटपट आपलं बुकिंग करत जा, म्हणजे तुम्हाला वस्तू मला पण किती मागवायची आणि काय हे कळेल, कारण खरोखर कासव राहतच नाही आहेत, पायराडची अंगठी राहतच नाही आहे, त्याच्यामुळे मग मला परत तुम्हाला सांगताना नाही हे सांगताना फार वाईट वाटतं, म्हणून बुकिंग करून ठेवा, म्हणजे मला त्याप्रमाणे नियोजन पुढचं करता येतं. तर चला आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खोबऱ्याच्या वाटीमध्ये असा दिवा लावा म्हणजे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल किंवा तुमचे बरकत होईल. काय करायचं आहे, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा आणि अष्टमी चार दिवस दर शुक्रवारी करा, पौर्णिमेला करा, अमावस्येला करा, तुम्हाला ज्या वारी आठवेल ज्यावेळी हे होईल तेव्हा करा. शुक्रवार धरला तर अकरा शुक्रवार ओळीनं करा, मध्ये पिरियड सुतक येईल ते सोडून द्या, त्याच्या पुढं परत करा. पिरियडमध्ये करू का हा प्रश्नच मला कोणी विचारायचा नाही, सुतकामध्ये करू का हा प्रश्न कोणी विचारायचा नाही, याला नाही चालत. तर तुमचं तुम्ही ठरवा कधी करायचंय तो, नाही तर या चारही दिवस आयुष्यभर करत राहा किंवा तुमचं मन म्हणतंय तोवर करत राहा, असा हा दिवा आहे. काय करायचं आहे, एका ताटलीमध्ये ताम्हण घेतलं तरी चालेल किंवा काहीही घ्या तुम्ही, त्याला काही बंधन नाहीये कशाचं. तांब्याचं पितळेचं ताम्हण घ्या, त्यामध्ये अखंड बासमती तांदूळ घालायचे आहेत, त्याच्यावर ठेवायचे आहेत दोन विड्याची पानं, खाऊची पानं, जो विडा आपण खातो त्याची पानं, काय काय त्याला अजून म्हणतात मला पण माहित नाही, त्या विड्याची पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू लावायचं आणि मग त्याच्यावर ही वाटी आपल्याला ठेवायची आहे. आता ही वाटी स्वच्छ पुसून घ्या आणि त्याला उदबत्तीचा धूर दाखवून क्लीन करा. का तर ही कुठनं पण आलेली असते, सतरा जणांनी ह्याला हात लावलेले असतात, त्यामुळे देवाला ठेवण्याआधी त्याचा औरा क्लीन झाला पाहिजे. म्हणून प्रत्येक गोष्टीला तुम्ही सवयच लावून घ्या. काही करायचं, वापरायचं, अगदी नवा कपडा असेल तर त्याला सुद्धा तुम्ही उदबत्तीनं क्लीन करत जा आणि मग वापरत जा. धूपबत्ती उदबत्ती जे काही असेल तर धूपबत्ती उदबत्तीनं ह्याला क्लीन करून घ्या. त्यानंतर ह्याला हळदी कुंकू लावायचं मस्तपैकी, एकदा इथं हळद, इथं कुंकू, इथं हळद, इथं कुंकू, खूप छान दिसतो दिवा तो, तसं करा. त्याचबरोबर हा जो खालचा भाग आहे याच्यामध्ये कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवानं स्वस्तिक काढून झाल्यावर त्याला सुद्धा परत हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्यानंतर यामध्ये घालायचे तुम्हाला धणे, दालचिनीची एक काडी, केसर असेल घरात तर केसर, नसेल तर थोडीशी चिमट हळदीची, दोन वेलची, दोन वेलची लक्षात आलं, आणि धने हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. परत ऐका नीट, स्वस्तिक काढून झाल्यावर या वाटीला इथं खाली एवढं अंतर राहील, या अंतरावर खाली घालायचे आहेत किंवा एक दोन चमचे धणे घाला ह्याच्यामध्ये, एक दालचिनीची काडी घाला, दोन हिरव्या वेलची घाला, केशर नसेल तर हळद घाला आणि केशर असेल तर केशराची एक काडी घाला. त्याचप्रमाणे बत्तासा, ह्याला महत्त्वाचा आहे बत्तासा, पण बत्तासा नसेल तर खडीसाखर घातली तरी चालेल, नाहीतर एक बत्तासे पावशेरभर आणून ठेवा, म्हणजे बत्तासा हा माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे. म्हणून या खोबऱ्यामध्ये घालायचा आहे तुम्हाला बत्तासा आणि नंतर त्याच्यामध्ये एक ठेवायचा आहे कापूर. म्हणजे काय काय ठेवलं एकदा लक्षात घ्या. धने, दालचिनी, कापूर, वेलची, बत्तासा आणि केशर हे एवढं ठेवायचं आहे. कापसाची वात जी मोठी वात असती आपली लांबडी वात, तिच्यामध्ये जर तुमच्याकडं तुळशीच्या काड्या असतील, तुळशीच्या काड्या असतील ज्या आपली तुळस वाळती तेव्हा आपण काढून टाकतो, तर ते कधी काढून टाकून द्यायच्या नाही, तर त्याच्या काड्या ठेवायच्या, कारण त्या काडीचा जर दिवा लावला आपण तर विष्णू भगवान सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि जिथं विष्णू भगवान प्रसन्न होतात तिथं माता लक्ष्मीला पळत यावंच लागतं. तर नसेल तर साधी वात लावा कापसाची, असेल तर कापसाच्या वातीच्या आतमध्ये दोन काड्या तुळशीच्या घ्यायच्या आणि त्याच्यावर कापूस गुंडाळून त्याची वात करायची, ती वात इथं लावायची. खालचं सगळं तुम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर दिव्याला दिव्याला प्रज्वलित करायचं, हळदी कुंकू फूल व्हायचं, नमस्कार करायचा आणि तो दिवा शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता, पौर्णिमा असेल तरी संध्याकाळी सात वाजता, तुम्हाला जर कामं असतील एक दोन तास नऊच्या आतमध्ये हे काम करा. अष्टमीला, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला सगळ्याला सात वाजता पिरियड नको, सुतक नको लावायचा. तुमचं तुम्ही ठरवू शकता. अकरा शुक्रवारचा हा उपाय आहे किंवा अकरा पौर्णिमा, अकरा अमावस्या, असं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. शुक्रवारी हा दिवा तिथंच राहील. दिवा लावल्यावर त्याच्यामध्ये हा तूप राहिलंय तर ह्याच्यामध्ये कशानं तुम्हाला वात पेटवायचे, तर शक्यतो गाईच्या तुपानं. या सगळ्याच्या वरती दोन चमचे गाईचं तूप घाला आणि नंतर वात पण भिजवून घ्या आणि वात प्रज्वलित करा. गाईचं तूप विसरू नका कोणी, नसेल तर तिळाचं तेल घाला, दोन्ही गोष्टी चालू शकतात आणि प्रज्वलित करून पूजा करा. त्याच्यानंतर आपली पूजा अर्चना किंवा आपण जी काही पोथी वाचत असाल तुम्ही किंवा आरती करत असाल माता लक्ष्मीची, व्यंग याची विष्णूची किंवा बालाजीची ज्यांची आरती करत असाल ती आरती झाल्यावर हा दिवा आहे जोवर त्याचं वात जा तेवती आहे तोवर तसाच ठेवायचा आहे. शुक्रवारी पूर्ण रात्र हा दिवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये तसाच डिशमध्ये राहील. खूप सुंदर दिवा हा दिसतो लावल्यावर, घरात एकदम वातावरण प्रफुल्लित होतं, असं वाटतं खरोखर माता लक्ष्मी आपल्या घरात येऊन बसली आहे. एवढं ह्याच्यामध्ये मस्तपैकी एक वास सुगंध सगळ्या बाजूचा हे होतो आणि माता लक्ष्मी आकर्षित होती. शनिवारी सकाळी उठल्यावर हे असंच एखाद्या झाडाखाली टाका, वडाच्या टाका, पिंपळाच्या टाका, म्हणजे ठेवा, तिथं बारीक काही किडे मुंगी असतील ते खाऊन टाकतील. झाड नसेल तुम्हाला हे कुठं ठेवायला तर पाण्यामध्ये सोडून द्या. पाणी नसेल तुम्हाला, जर तुम्हाला पुरायची जागा असेल तर हे सगळं जमिनीत पुरून टाका, जमिनीतले किडे मुंगे हे खाऊन टाकतील. कोणत्याही प्रकारे हे डस्टबिनमध्ये टाकायचं नाहीये, नाही कोणत्याही प्रकारे ह्याच्यातला आपल्याला काही खायचंय आणि ह्याचा वापर करायचा आहे. ह्याचा वापर हा युनिव्हर्समधल्या बाकीच्या प्राण्यांसाठीच झाला पाहिजे. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. कुठंतरी असं फेकून वगैरे देऊ नका, व्यवस्थित जाऊन पिंपळाच्या झाडाखाली ठेवा, व्यवस्थित जाऊन वडाच्या झाडाखाली ठेवा, नाहीतर व्यवस्थित जाऊन पाण्यात सोडा, नाहीतर व्यवस्थित खड्डा खणून खाली ठेवून टाका. शेतकरी लोक आपापल्या रानातच करा, म्हणजे लक्ष्मी अजून प्रसन्न होईल आणि पीक चांगलं येईल. तर कसा वाटला तुम्हाला हा दिवा, हा व्हिडिओ ते सांगा. काही सांगायचं राहिलं असेल तर कमेंटमध्ये विचारा, सांगते. पण या सगळ्यावर तूप घालायचं, तुपावरती तुळशीची वात, तुळशीची काडी नसेल तर साधी कापसाची वात घाला आणि दिवा प्रज्वलित करा. जेवर तो ते तेवत आहे तोवर तेवत आहे, नंतर जेव्हा तो बंद होईल तेव्हा बंद होऊ दे. शनिवारी उठलं की हे काम करा. कसा वाटला हा तुम्हाला शुक्रवारच्या खोबऱ्याच्या दिव्याचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.